एक काळ असा होता, घर हे केवळ चार भिंती, छप्पर आणि दरवाजे नव्हते. ते जिवंत होतं. श्वास घेणारं, हसणारं, रुसणारं आणि रात्री उशिरा शांतपणे अंगणात चंद्राकडे पाहणं. त्या काळात दार उघडलं की आतून वास यायचा, गरम भाकरीचा, भजीचा किंवा रात्रीच्या उशिरा आईने केलेल्या गरम दुधाचा. आज दार उघडलं की वास येतो कोल्ड रूम मध्ये ठेवलेल्या फ्रोझन पिझ्झाचा किंवा मायक्रोवेव्ह मध्ये गरम केलेल्या इन्स्टंट नूडल्सचा. त्या काळात टॉवेल सगळ्यांचा असायचा, पण मन मात्र एकत्र बांधून ठेवणाऱ्या अदृश्य धाग्याने गुंफलेली असायची. दूध कमी असायचं, पण गोडवा मात्र जास्त होता. आईचा चेहरा रोज बघायचो, कारण ती स्वयंपाकघरात नक्की सापडायची. आज तिचा चेहरा फक्त व्हिडिओ कॉलवर दिसतो आणि तोही वेळ मिळाला तर. वडील कमी बोलायचे, पण त्यांच्या डोळ्यातलं प्रेम जास्त बोलायचं. त्यांचा राग म्हणजे शिक्षा नव्हती, ती होती काळजीची वेगळी भाषा. आज आपण त्यांच्याशी बोलतो तेव्हा संभाषण तीन मिनिटात संपतं, कारण दोघंही व्यस्त असतात. मावशीच्या येण्याने घरातला गोंधळ शांत व्हायचा. मामा आल्यावर खिशात नाणी पडायची. भाऊ बहिणीचे भांडण म्हणजे नात्याचा गोडवा असायचा. आणि आज मामा आणि मावशीचे चेहरे आता कौटुंबिक फोटोमध्ये जुने होतात, पण भेट मात्र होत नाही. भाऊ बहिणींशी चॅटवर काही शब्द टाईप होतात, पण आवाज मात्र ऐकू येत नाही. रविवार म्हणजे श्रीखंडपुरीचा उत्सव. आता रविवार म्हणजे ऑनलाईन सिरीजचा बिंज वॉच. त्या काळात जेवण टेबलावर सर्वांनी एकत्र घ्यायचं. आज प्लेट हाती घेऊन प्रत्येक जण आपल्या स्क्रीनकडे बघतो. मोठ्याचे कपडे वापरणं म्हणजे अभिमान. हा माझ्या दादाचा शर्ट आहे असं म्हणताना छाती फुलायची. आज कपडे वैयक्तिक वैयक्तिक आहेत, पण मन वेगळी झाली. पैसा जास्त आहे, पण समाधान नाही. घर मोठी झाली, पण माणसं लहान झाली. आज आपण लोकेशन शेअर करतो, पण पणा मनाचा पत्ता मात्र हरवला आहे. पाकिट नोटांनी भरलेली आहे, पण हृदय मात्र पोकळ आहे. भाषा शिकल्या, पण घरातून मिळणारी संस्कृती विसरलो. जग जिंकलं, पण आपलं घर हरवलं. आज खरं सांग सांगायचं तर घराची किंमत रिअल इस्टेट एजंट सांगतो, पण त्याची मूल्य athavani सांगतात आणि ती मूल्य कोणत्याही चलनात मोजता येणार नाही.
हे साहित्य श्री संदीप चव्हाण सर यांचे आहे. सर्व हक्क त्यांच्याकडे राखीव आहेत. मी फक्त त्यांच्या या लेखाचे वाचन.